Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळामधील नागरिकांना मिळवून देण्यासाठी सुरू केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचे देवळाली प्रवरामध्ये स्वागत करण्यात आलं आहे. देवळाली प्रवरा बाजारतळ इथे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे तसेच माजी आमदार चंद्रशेखर कदम, मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी फीत कापून स्वागत करत हिरवा झेंडा दाखवून यात्रा पुढे मार्गस्थ केली आहे. प्रास्ताविक संभाजी वाळके यांनी केलंय. यावेळी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज वावीकर, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, उद्योजक गणेश भांड, प्रहारचे अध्यक्ष अप्पासाहेब डूस, प्रशांत लोखंडे, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण तसेच देवळाली सोसायटीचे चेअरमन उत्तम उस्माडे, माजी चेअरमन शहाजी कदम, संकल्प पतसंस्थेचे चेअरमन सुधाकर कदम, माजी नगरसेवक भारत शेटे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार तसेच संपत जाधव, सोसायटी संचालक सुधीर टिक्कल, सुदाम भांड, कुमार भिंगारे, चंद्रकांत कराळे आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी घरकुल योजनेचे लाभार्थी खेळाडूंचा सन्मान करण्यात आला, तसेच आयुष्यमान कार्डचं वितरण करण्यात आलं आणि आरोग्य तपासणी देखील करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवळाली प्रवरा नगरपालिका मुख्याधिकारी अंबादास गरकळ तसेच कार्यालयीन अधीक्षक सुदर्शन जवग, तलाठी दीपक साळवे, आरोग्य विभाग प्रमुख कृष्णा महाकाळ, लेखापाल कपिल भावसार, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, पाणीपुरवठा विभाग प्रमुख नानासाहेब टिक्कल, वसुली विभाग प्रमुख तुषार सुपेकर, अग्निशामक विभाग प्रमुख भारत साळुंके, सुनील कल्लापुरे, सोमनाथ सूर्यवंशी तसेच दिवाबत्ती वृक्ष विभाग आणि आरोग्य विभाग कर्मचारी तसेच सर्वांनीच अथक परिश्रम घेतलेत. या प्रसंगी सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलं आहे.
2014ला मोदी सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला आणि सर्व लाभधारकाला लाभ व्हावा आणि 9.5 वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारने काय काय योजना आल्या ते प्रत्येक लाभधारकाला मिळाल्या पाहिजे, म्हणून हे जनजागृती आणि लाभधारक या संयुक्त संयुक्त काम करण्याची भूमिका आहे. त्या संदर्भात शिर्डी लोकसभामध्ये देवळाली प्रवरामध्ये आम्ही त्या रथाचं स्वागत केलं आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही खासदार म्हणून माझी.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज भारत संकल्प यात्रा देवळाली गावामध्ये आली. मोठ्या प्रमाणावर याचं गावकऱ्यांनी स्वागत केलं. खासदार साहेब खास या यात्रेच्या उद्घाटनाकरता उपस्थित होते. अनेक लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्या लाभार्थींना या निमित्तानं ज्या ज्या योजना आहेत त्या सांगितल्या. काही लाभार्थींनी पण त्यांचे या ठिकाणी अनुभव सांगितले आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ही यात्रा या ठिकाणी पार पडली. धन्यवाद.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.